महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
चोपड्यात 77व्या अमृत महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा, विविध कार्यक्रमांचे आयोजन. 77व्या अमृत महोत्सव चोपडा नगर परिषदेचा मोठा सहभाग. शहरासह तालुक्यात 77व्या अमृत महोत्सव निमित्ताने 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत विविध कार्यक्रमाचे स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्याला चोपडा नगर परिषदेच्या वतीने शहरात हर घर तिरंगाची rally, fire brigade bullet rally, तिरंगा सायकल रॅली, तिरंगा स्केटिंग रॅली, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने बाईक रॅली, कस्तुरबा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने तिरंगा रॅली आदी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यासह शासकीय कार्यालयासह शैक्षणिक संस्था ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. चोपडा तहसील कार्यालय, चोपडा नगर परिषद, चोपडा शहर पोलीस स्टेशन, अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय, भगिनी मंडळ संचलित महिला मंडळ हायस्कूल, प्रताप विद्या मंदिर, कस्तुरबा माध्यमिक विद्यालय यासह विविध संस्थांमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, तुकडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, माजी नगराध्यक्ष मनीषाताई चौधरी, गटनेते जीवनभाऊ चौधरी यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी, शहरातील नागरिक यांची उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जनगण मन अधिनायक जय पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. आशिष मारे गाये तव जय गाथा. जनगण मंगल.
यहाँ पर ध्वजवंदना समाप्त हुई. आगे के लिए आदेश.
विसर्जन की अनुमति.
परेड भगत.
मनवूया. गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा है आसमान में देश का सितारा, चमक रहा है आसमान में देश तिरंगा हमारा. आजच्या झेंडा फडकविण्याचे मानकरी आहे चोपडा पंचायत. तसेच आमच्या अमर संस्थेचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी परमपूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडी बालमोहन प्राथमिक माध्यमिक.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
भीतीन आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा अस्माना.
सर, आज नगर परिषदेतर्फे आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण करण्यात आलं.
आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये आजचा जो दिवस आहे 15 ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतामध्ये उत्साहात साजरा करण्यात येत आहे. चोपडा शहरात देखील आज आपण साजरा करत आहोत. आपण 9 ऑगस्टपासून ते आता 15 ऑगस्टपर्यंत हा जो पूर्ण सप्ताह आहे, आपण जनजागृती करण्यासाठी, लोकांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण इव्हेंट्स घेतल्यात. त्यात सायकल रॅली घेतली, फायर ब्रिगेडची रॅली घेतली, स्केटिंग रॅली घेतली. तसेच आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन आपण केलेलं आहे. माझं चोपडा शहरातील सर्व नागरिकांना मी आभार मानतो की त्यांनी या सर्व इव्हेंट्समध्ये आम्हाला सहकार्य केलं आणि आमचा उत्साह वाढवला. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.